राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या 10 महत्त्वाच्या ताज्या ठळक बातम्या. मोठी खुशखबर, पीएम किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी योजना या दोन्ही योजनेचे मिळून एकूण 6000 रुपये काल रात्री 7:20 शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये अनुदान जमा करण्यात आले आहेत. काही शेतकऱ्यांना 2000 रुपये आले तर काही शेतकऱ्यांना 4000 रुपये आले आहेत आणि बाकी राहिलेली रक्कम आज रात्रीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. 14,800 शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच 50,000 रुपये प्रोत्साहनपर अनुदान जमा होणार. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी याबाबतची माहिती दिली. गेल्या काही दिवसांपासून तांत्रिक अडचणीमुळे अनुदान वितरित थांबविले होते. आता हे अनुदान लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. त्यासाठी शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले सेवा केंद्रावर जाऊन eKYC करून घेण्यात यावी. अपडेट आहे कोल्हापूर जिल्ह्यातील कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी, तलाठी यांनी तात्काळ तहसीलदार कार्यालयाकडे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या याद्या सुपूर्द करण्याच्या सूचना दिल्या आहेत. मागील वर्षी नोव्हेंबर डिसेंबर महिन्यात झालेल्या अवकाळीचे नुकसान भरपाईसाठी गंगापूर खुलताबाद तालुक्यातील शेतकऱ्यांना तब्बल 101 कोटी रुपयांचे तर जिल्ह्यात 206 कोटी 58 लाख रुपयांचे अनुदान लवकरच मिळणार आहेत. अपडेट आहे छत्रपती संभाजी नगर येथील. तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. अंतरिम अर्थसंकल्पात शेतीला अधिक प्राधान्य देण्यात आले आहे. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप ही एक नवीन योजना राबविण्यात येत असून 8,50,000 नवीन सौर कृषी पंप देण्याची घोषणा करण्यात आली आहे. याशिवाय सर्व उपसा सिंचन योजनांचे 2 वर्षात सौर ऊर्जीकरण केले जाणार आहे. अखेर मंजुरी मिळाली. राज्यातील धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी 20,000 रुपये अनुदान देण्यास राज्य शासनाने मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता सर्व शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादित हे प्रोत्साहनपर अनुदान मिळणार आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट अनुदान म्हणजेच की DBT मार्फत शेतकऱ्यांच्या खात्यात ऑनलाईन पद्धतीने अनुदान जमा केले जाणार आहे. याबाबतचा शासन निर्णय GR राज्य सरकारकडून जारी देखील करण्यात आला आहे. कापसाच्या भावात आज चांगली तेजी आली. केवळ आंतरराष्ट्रीय बाजारातच नाही तर देशातील बाजारातही कापसाचे भाव वाढले आहेत. कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात 3% तर देशातील बाजारात 2% वाढ झाली आहे. कापसाला आजचा भाव 7500 रुपये आहे.
आजचा हवामान अंदाज. राज्यात मराठवाडा, विदर्भासह पश्चिम महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये विजाच्या गडगडासह पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी गारपीट होण्याचाही अंदाज आहे. शेतकऱ्यांनी काढणीस आलेली पिके झाकून ठेवावी असा सल्लाही हवामान खात्यांकडून शेतकऱ्यांसाठी देण्यात आला आहे. 14 दिवस बँका बंद. मार्च महिन्यात म्हणजेच की या महिन्यात बँकांना मोठ्या सुट्ट्या आहेत. या महिन्यात तब्बल 14 दिवस बँका बंद राहणार आहेत. यामध्ये शनिवार आणि रविवारच्या सुट्ट्यांचाही समावेश आहे. जून 2024 पासून महाराष्ट्रातील प्रत्येक मुलीला सर्व शिक्षण मोफत देण्यात येणार आहे, अशी घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केली आहे. मात्र फक्त मुलींना सर्व शिक्षण मोफत न देता मुलांनाही मोफत शिक्षण द्यावे असा मुद्दा शिवसेना उबाठा गटाचे आमदार विलास पोतनीस यांनी आज विधान परिषदेत मांडले. शिवकन्या समृद्धी योजना या योजनेचा लाभ घेत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. शिवकन्या समृद्धी योजनेत एका आर्थिक वर्षात किमान शिल्लक जमा करावे लागतात. जर तुम्ही असे केले नाही तर खाते गोठले जाते आणि तुम्हाला कर लाभाचा लाभ मिळणार नाही. जर तुम्ही सुद्धा 2023-24 या आर्थिक वर्षात शिवकन्या खात्याला 1 रुपयाही जमा केला नसेल तर लवकरात लवकर खात्यात किमान रक्कम जमा करावी. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या अपडेट दररोज पाहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा.